Dharashiv जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतपिकांचे, सार्वजनिक व खाजगी मालमत्तेचे नुकसान झाले. याशिवाय मनुष्य व पाळीव जनावरांची देखील जीवितहानी झाली. या प्रकरणी आज केंद्र सरकारच्या पथकाने ऊर्जा मंत्रालयाचे उपसंचालक करण सरीन यांच्या नेतृत्वात नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली. परांडा तालुक्यातील खासगाव येथील व वाघेगव्हाण या गावांना भेट दिली. तसेच खासगाव येथे पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकरी दत्तात्रय सातपुते आणि प्रदीप शहा यांच्या शेतीची पाहणी केली. उल्फा नदीला आलेल्या पुरामुळे शेतीचे नुकसान झाल्याचं यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी पथकाला सांगितले. तर सीना नदीच्या काठावरून पूरबाधित ग्रामस्थांकडून पूरस्थितीची माहिती घेतली. दरम्यान या पथकात वित्त मंत्रालयाचे उपसचिव पटेल, ग्रामीण विकास मंत्रालयाचे उपसचिव अभिषेक कुमार राज आणि जलशक्ती मंत्रालयाचे संचालक सत्येंद्र प्रताप सिंग यांचा समावेश होता.
नमस्कार. आज इथे आपण Dharashiv जिल्ह्यामध्ये परांडा तालुक्यामध्ये वाघेगव्हाण गावामध्ये आपण आहोत आणि आमच्यासोबत केंद्र शासनचे interministerial team, central team पाहणीसाठी, अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेली आहे ते नुकसानची पाहणीसाठी आणि त्याच्या असेसमेंटसाठी इथे आलेले आहेत. आपण त्यांना आमच्या जिल्ह्यामध्ये परांडा तालुक्यामध्ये, इतर तालुक्यामध्ये जे नुकसान झाली होती, एस्पेशली सप्टेंबर महिन्यामध्ये जे मोठ्या प्रमाणाने पुरामुळे नुकसान झाली होती, त्याच्यामध्ये शेत जमीन नुकसान झालेली आहे, पीक नुकसान झालेली आहे, आपला MSEB poles, transformers, रस्ते, पूल हे सगळे सगळे नुकसान झालेली आहे. ते आपण स्वतः त्यांना दाखवले आहे आणि त्यांनी पण पाहणी करून याचे जे अहवाल आहे केंद्र शासनाला ते सादर करणार आहे. आणि या पथकामध्ये सर्व वरिष्ठ अधिकारी, याच्यामध्ये फायनान्स विभागाचे एक्सपेंडिचरची टीम आहे, ग्रामीण विकास विभागाचे प्रतिनिधी आहे, नंतर पॉवर मिनिस्ट्री ऑफ पॉवरचे प्रतिनिधी आहे आणि मिनिस्ट्री ऑफ जलशक्तीचे प्रतिनिधी आहे. या संयुक्तिक टीम यांच्या पाहणी आज इथे संपन्न होत आहे आणि याचा स्वतंत्र अहवाल ते केंद्र शासनाला सादर करतील. धन्यवाद.